कारवाई रोक दे वरना मैं तेरे पे ॲक्शन लूंगा, हे वाक्य राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना खूपच महागात पडलं आहे आणि या वाक्यामुळे त्यांचं उपमुख्यमंत्री पद देखील आता धोक्यात आलं आहे. आता हा मुद्दा समोर आला आहे. मग मॅटर काय त्याचा आपण जाणून घ्या. नमस्कार, मी योगेश पबळे आणि आपण पाहतात योगेश पबळे. जसं की मागील आठवडाभरापासून हे व्हिडिओज सोशल मीडियावरती प्रचंड वेगाने TRPने व्हायरल होऊ लागले. याच्यामध्ये अजित पवार यांचं नाव कलंकित झालं आहे असं मला काही हरकत नाही आणि ते आता खूपच त्यांना ट्रोल राज्यातील जनतेच्या, सर्वसामान्य जनते यांच्या या सर्वांच्याच माध्यमातून करण्यात येऊ लागले आणि अनेक क्षेत्रातून महिला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पवारांच्या विरोधात कारवाई करा अशा मागण्या करण्यात येऊ लागल्या. परंतु एक खूपच महत्त्वाची एक अपडेट समोर आले त्याच्यातून, जे की अंजली दामिनी म्हणून एक महिला आहे, एक समितीचे त्या अध्यक्ष देखील आहेत, त्यांच्या माध्यमातून थेट जे की मुख्यमंत्री तथा होम मिनिस्टर यांना पत्र लिहिण्यात आलं आहे, देवेंद्र फडणवीस यांना, आणि त्या पत्राच्या माध्यमातून ज्या काही मागण्या करण्यात आल्या त्या अजित पवारांच्या खूपच धोकादायक त्यांच्यासाठी आहे. नाही, थेट होम मिनिस्टर यांना हे पत्र जारी करण्यात आले. त्याच्यामध्ये वाक्य काही नमूद करण्यात आलं आहे की खूप एक IPS पदावरती कार्यरत असलेल्या DYSP Anjali Krishna यांच्यावरती अजित पवार यांनी जे भाष्य केलं आहे ते खूपच गलत आहे. त्यांना थेट जे की खूप खालच्या पातळीच्या शब्दांचा वाक्यप्रचार तिथे करण्यात आलेला आहे, जसं की मेरा वो कार्यकर्ता है उसके खिलाफ वो कारवाई रोक दे वरना मैं तेरे पे ॲक्शन लूंगा, हा कोणतं बोलणे असं त्यांचं तिथे म्हणणं पडलं. तर याच्याच विरोधात राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री ह्या नात्याने तुम्ही तात्काळ कायदेशीर कारवाई करा, कोणती तरी ॲक्शन घ्या, नसता थेट हा खटला आम्ही कोर्टात जाऊ असं देखील त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि आमच्या माध्यमातून होईल तेवढा हे करून आम्ही जे की अजित पवार यांना कायदेशीर कारवाईसाठी प्रयत्न करू असं त्यांनी त्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. तर आता हे पत्र थेट जे की मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलेलं आहे मित्रांनो. तर याच्या माध्यमातून जे काही समोर येत आहे ते म्हणजे की एक चूक माणसाला काय काय शिकून जाते आणि काय काय एका चुकीमुळे माणसाचं भविष्य सर्व काही बदलू शकते, माणसाचं काय काय होऊ शकते ते सिद्ध झालं आहे. जसं की अजित पवार हे एक राज्याचे उपमुख्यमंत्री सध्याच्या स्थितीला कार्यरत आहे. उपमुख्यमंत्री म्हणजे खूप मोठी पॉवर त्यांच्याकडे आहे. राज्यातील संपूर्ण काही पोलीस फोर्सला ते त्यांच्या माध्यमातून कंट्रोल करू शकतात, एवढी देखील पॉवर जे की अजित पवार यांच्याकडे सध्याच्या स्थितीला आहे. परंतु त्याचा गलत मिसयूज केल्यामुळे अजित पवार यांचं करिअर थेट धोक्यात आलंय असं याच्यातून दिसून येऊ लागले. म्हणजे अर्थात हा खटला जर कधी कोर्टात गेला तर अजित पवार यांचं उपमुख्यमंत्रीपद देखील धोक्यात येऊ शकतं, कारण की कायदा सर्वांसाठी सारखाच आहे, जे की DR Ambedkar यांनी नमूद केलेलं आहे. आणि आजकालच्या या ज्या सोशल मीडियाच्या युगामध्ये काय होऊ लागलं की एखादी छोटीशी न्यूज खूप प्रचंड वेगाने व्हायरल होते आणि एकदा लोकांमध्ये ही न्यूज व्हायरल आली की मग तो कोण मुख्यमंत्री असो किंवा कोणीही असो त्यांना तिथे झुकावंच लागतं. हाच एक यालाच कायदा म्हणतात. हालाकी संपूर्ण राज्याला माहिती आहे की पवारांचा स्वभाव कसा आहे, परंतु पवारांच्या याच स्वभावामुळे पवारांना धोक्यात आणलंय आता असं इथे दिसून येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याच्यावरती कमेंट करून मात्र नक्कीच सांगा आणि पुढील पण महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.